आम्ही आलेलो आहोत इथं गणपतीचं बुकिंग करण्यासाठी. तर इथं गणपतीसमोर ठेवण्यासाठी असे उंदीर बनवलेले आहेत. अशा ह्या सुबक आणि सुंदर मूर्ती आहेत आणि ह्या सगळ्या मातीच्या मूर्ती आहेत. तुम्ही बघू शकताय शाडू मातीच्या मूर्ती. हे बघा, खूप सुंदर आहेत. प्रत्येक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारातल्या वेगवेगळ्या रूपातल्या अशा ह्या देखण्या सुंदर मूर्ती आहेत. हे पहा, इथं अष्टविनायकापैकी ही दोन मूर्ती आहेत. सगळ्या मूर्ती शाडू मातीच्या आहेत ह्या. इथं मोठ्या साईजच्या मूर्ती आहेत. खूप छान सुंदर सुबक. आणि ह्या सगळ्या आता तयार आहेत. खूप मोठं गोडाऊन आहे हे. काही मूर्ती तयार करायच्या शिल्लक राहिलेल्या आहेत आणि ह्या तयार आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकाराच्या आणि वेगवेगळ्या रूपातील अशा ह्या सुंदर मूर्ती अगदी डोळे भरून पाहण्यासारख्या अशा सुंदर आहेत. असं एक खूप मोठं गोडाऊन आहे. दगडूशेठ रूपातील या गणपती खूप छान आहे दगडूशेठ. आणि हे गौराईचे मुकुटे आहेत, अजून हे तयार झालेले नाही, त्याचं कलर काम वगैरे सगळं राहिलेलं आहे.
इथे एक छोटा कलाकार बघा. काय नाव आहे तुझं बाळ? स्वराज. चांगलं कलाकारी करतोय स्वराज. हे बघा. खूप बारीक सारीक गोष्टींचं ध्यान देऊन सगळं हे करावं लागतं, त्याशिवाय मूर्ती सुंदर आणि देखणी बनत नाही. बघा किती बारीक प्रकारे तो मुलगा करतोय कलर का. हे आहे त्या कारखान्याचे मालक आणि संपर्कासाठी ते तुम्हाला त्यांचं नाव आणि ॲड्रेस सांगतील.
हाय, मी वसंत कुमार, दिघी गायकवाड नगर. इथे हा माझा इको फ्रेंडली लाल शाडू मातीचा गणपती बनतो. तेव्हा तुम्ही सर्वजण आवर्जून भेट द्या.
आपण इथं संपर्क क्रमांक मी देते माझ्या व्हिडिओच्या खाली आणि नक्की संपर्क करा. आणि शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की कुंभाराच्या घरचाच गणपती पूजावा, त्यामुळं तुम्ही खरंच संपर्क साधा इथं. Thank you.